Namskar mitranno, VANSURAJ GRAHAK SEVA KENDRA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की online satbara हा कसा काढायचा. मित्रांनो, व्हिडिओ हा छोटासा आहे पण फायद्याचा खूप मोठा आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नंतर सबस्क्राईब करा, आधी हा व्हिडिओ पाहून घ्या. मित्रांनो, आता तुम्हाला तलाठी, कोतवाल, त्यांचं ऑफिस, तहसील किंवा सेतू येथे जाण्याची काही गरज नाही, काही कुठे लाईनमध्ये लागायची गरज नाही आणि तुम्हाला कुठे जास्त पैसे पण द्यायची गरज नाही. आता तुम्ही हा सातबारा तुमच्या मोबाईलमध्ये काढू शकता, तेही एका मिनिटाच्या आत आणि तेही फक्त 15 रुपयामध्ये. चला तर मित्रहो, व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते ब्राउझर डेस्कटॉप मोडमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे satbara online. त्यानंतर बघा, तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. यामध्ये बघा, तुम्हाला लॉग इन digitally sign satbara mahabhumi येथे क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. यामध्ये बघा, तुम्हाला रेग्युलर लॉग इन आणि त्याच्याच बाजूने तुम्हाला OTP base log in असे ऑप्शन दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला जर नेहमीच सातबारा काढायचं काम पडत असेल तर तुम्ही regular log in option select करा. यामध्ये तुमचं अकाउंट तयार करून तुम्ही रेग्युलरमध्ये ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. तुम्हाला अकाउंट तयार करता येत असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला अकाउंट तयार करता येत नसेल तर त्यासाठी मी व्हिडिओ तयार केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही या चॅनलच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. तुम्हाला जर तेही कठीण वाटत असेल तर तुम्ही सरळ सरळ येथे 2 नंबरचं जे ऑप्शन आहे ते निवडा, OTP base log in. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला सेंड OTP वर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर एक 6 अंकी OTP येईल. त्यानंतर तुम्हाला तो OTP टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो OTP verify OTP वर क्लिक करून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. यानंतर बघा, येथे तुम्हाला तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला त्या जिल्ह्यामधील सर्व तालुके दिसतील. त्यामधील जो तुमचा तालुका येत असेल तो तालुका येथे निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला त्या तालुक्यामधील सर्व गावांची नावे दिसतील. त्यामध्ये तुम्हाला ज्या गावांमध्ये तुमची शेती आहे ते गाव येथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारत आहे की तुम्हाला हा सातबारा अंकित पाहिजे आहे की अक्षरामध्ये पाहिजे आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही निवडू शकता. मला हा सातबारा अंकित पाहिजे आहे म्हणून मी येथे अंकित सातबारा येथे टिक करून घेतो. यानंतर बघा, सर्वे नंबर, गट नंबर शोधा. येथे तुम्हाला तुमचा सर्वे नंबर किंवा गट नंबर टाकायचा आहे. तसेच खाली पण तुम्हाला येथे हीच प्रोसेस करायची आहे. याच्यानंतर बघा, तुम्हाला येथे अवेलेबल बॅलन्स 0 दाखवत आहे, म्हणजेच हा जो सातबारा आहे तो बिना पैशांचा निघणार नाही आहे. यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार आहे. ते किती द्यायचे आहे ते येथे बघा. तुम्ही येथे 15 रुपयांपासून ते 1000 रुपये पर्यंत तुम्ही येथे पैसे जमा करू शकता.
तुम्हाला येथे कमीत कमी 16 रुपये तरी ॲड करावे लागतील. त्यानंतरचा हा सातबारा तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. पैसे कमी असतील तर तुम्हाला हा सातबारा डाउनलोड करता येणार नाही. त्यानंतर तुम्हाला जर पैसे ॲड करायचे नसतील तर तुम्ही येथे डायरेक्ट डाउनलोड बटनवर क्लिक करा. डाउनलोड बटनवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. याच्यामध्ये बघा तुम्हाला credit card, debit card, internet banking आणि UPI असे 4 ऑप्शन दिसतील. येथे तुम्ही 4 पैकी एक कोणतेही ऑप्शन निवडू शकता. मी येथे UPI निवडतो. यानंतर मी VA UPI QR code ऑप्शनवर क्लिक करतो. हा जो कॅपचा कोड आहे तो मी येथे टाकून देतो. त्यानंतर मी येथे पे नाऊ वर क्लिक करून घेतो. पे नाऊ वर क्लिक केल्यावर बघा QR code दिसेल. तुमच्याजवळ जे UPI applications असेल त्या ॲप्लिकेशन्समध्ये जाऊन तो QR code scan करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपलं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर आपल्या समोर असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला व्ह्यू रिसिप्टवर क्लिक करून तुम्हाला ही रिसिप्ट डाउनलोड करून घ्यायची आहे. म्हणजेच ती रिसिप्ट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये PDF स्वरूपात सेव्ह करून घ्यायची आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे, जेथे तुम्ही व्ह्यू रिसिप्टवर क्लिक केलं होत. त्यानंतर तुम्हाला होम या बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही पटपट पूर्ण माहिती भरून टाका आणि येथे डाउनलोड बटनवर क्लिक करून हा सातबारा डाउनलोड करून घ्या. येथे मी डाउनलोड बटनवर क्लिक करून घेतो. बघा हा सातबारा आता डाउनलोड होत आहे. याच्यानंतर बघा हा सातबारा डाउनलोड झालेला आहे. हा सातबारा तुम्ही पाहू शकता. येथे गट नंबर, नाव येथे दिसून जाणार. त्यानंतर येथे खाली बघा या सातबाऱ्याबद्दल तुम्हाला येथे पूर्ण माहिती दिसेल. हा सातबारा डिजिटल असल्यामुळे याच्यामध्ये कोणत्याही अधिकाऱ्याची सही किंवा शिक्का नाही आहे. याच्याच खाली बघा तुम्हाला 12 पण दिसेल. यामध्ये पण तुम्ही तुमच्या पिकाबद्दल माहिती पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही digital satbara काढू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आपला पुढचा व्हिडिओ हा मोबाईलमधून आधार कसे अपडेट करायचे याच्यावर राहणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचे आधार कसे अपडेट करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.